नरेंद्र मोदी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का प्रधानमंत्री कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा।
solapur जिल्हा भारतीय जनता पार्टी kisan मोर्चाची बैठक madha तालुक्यातील टेंभुर्णी येथील हॉटेल जगदंब या ठिकाणी संपन्न झाली. भारतीय जनता पार्टी kisan मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष शशिकांत भाऊ देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली व भाजपा kisan मोर्चा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य नितीन गडदरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी गाव परिक्रमा, गाव चलो अभियान, नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कार्याचा उल्लेख, लोकसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टी तयारीचा एक भाग म्हणून आजची meeting संपन्न झाली. madha Lok Sabha मतदारसंघामध्ये होणारा केंद्रीय मंत्र्यांचा नवीन प्रवास याबाबत kisan मोर्चा कुठेही मागे राहू नये याबाबत चर्चा झाली. नवीन तालुका अध्यक्षांची निवडी यावेळी संपन्न झाल्या. यावेळी युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष दत्ताभाऊ ढवळे पाटील, kisan मोर्चा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर, जिल्हा उपाध्यक्ष विष्णू बुचकुले, madha तालुका अध्यक्ष सोमनाथ जाधव, सागर काशीद, तालुका सरचिटणीस नंदकुमार मोरे, विशाल पाटील, माळशिरस पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय देशमुख, बाळासाहेब बावरे, नानासाहेब ढवळे पाटील, madha, करमाळा, सांगोला या विभागातील पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त नव्याण्णव रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त दीडशे रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.